हिवाळा सुरू होताच शाळेमध्ये विविध ॲक्टिव्हिटी सुरू होतात. स्पोर्ट्स आणि डान्सची स्पर्धा याच दिवसांत होते. तुम्ही देखील शाळेत डान्समध्ये अनेकदा सहभाग घेतला असेल. अशात सोशल मीडियावर एका मॅडमच्या डान्सचा जबरदस्त व्हिडिओ व्हायरल झाला आहे. व्हिडिओ पाहून तुम्ही देखील या बाईंच्या प्रेमात पडाल. शाळेत डान्स स्पर्धा सुरू असताना सर्वोच्च शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांना डान्सच्या विविध स्टेप्स शिकवतात. आता देखील या मॅडमने दम दम मस्त हे या बॉलिवूड गाण्यावर आपल्या विद्यार्थ्यांना सुंदर स्टेप्स शिकवल्यात. यावेळी त्यांनी एक सिंपल साडी परिधान केले आहे. या मॅडमसोबत शाळेतील एक विद्यार्थिनी देखील डान्स करते, तर बाकीचे विद्यार्थी त्यांच्या भोवती गोळका करून उभे आहेत. हा डान्स फक्त मुलींचा असावा असं व्हिडिओ पाहून वाटत आहे, कारण मॅडम आणि विद्यार्थिनीच्या मागे काही मुली एका पोजमध्ये उभ्या आहेत. ॲट मिनी ट्वेंटी सिक्स या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आला आहे. सुरुवातीला व्हिडिओ पाहून मॅडम वाटणारी ही महिला खरं तर एक कोरिओग्राफर आहे. या महिलेचे इंस्टाग्राम अकाउंटवर अनेक व्हिडिओ आहेत. तसेच बायोमध्ये आपण कोरिओग्राफी व्हिडिओ क्रिएटर असल्याचं त्यांनी लिहिलं आहे. असं असलं तरी सध्या व्हायरल झालेला व्हिडिओ पाहून अनेकांनी या महिलेला शाळेत शिकवणाऱ्या मॅडम असल्याचं समजलं आहे. सोशल मीडियावर डान्स आणि गाण्याचे असे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. यात कधी लहान मुलं सुंदर नृत्य सादर करतात, तर कधी हळदी आणि लग्नातील मौजमजेचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. माणूस असो वा प्राणी, निसर्गाने निर्माण केलेली प्रत्येक गोष्ट इतरांपेक्षा काहीतरी वेगळंपण घेऊन आले आहेत. प्रत्येकामध्ये काही खास कौशल्य, कलागुण दडलेले असतात. याशिवाय रोजच्या जीवनात आपण अनेक गोष्टी शिकत असतो, पण त्या चांगल्या प्रकारे शिकण्यासाठी तुमच्याकडे केवळ दृष्टीच नाही तर उत्तम दृष्टिकोनही आवश्यक आहे. नुकताच असाच एक व्हिडिओ समोर आला आहे, जो एका अधिकाऱ्याने त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केला आहे, ज्यात एक श्वान लाकडी शिडीवर चढण्याचा प्रयत्न करताना दिसतोय. हा व्हिडिओ झारखंड प्रशासकीय सेवेचे अधिकारी संजय कुमार यांनी त्यांच्या डी सी संजय जास एक्स ट्विटर अकाउंटवरून शेअर केला आहे. हा व्हिडिओ शेअर करत असताना त्यांनी कॅप्शनमध्ये लिहिलं आहे की हॅशटॅग समतोल. जर तुम्ही आयुष्यात समतोल ठेवला तर तुम्ही निश्चितपणे पुढे जाऊ शकता, अन्यथा खाली पडायला वेळ लागत नाही. आयुष्यात फक्त समतोल महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये एक श्वान लाकडी शिडीवर चढताना दिसत आहे. ज्या प्रकारे त्याने शिडीवर चढण्यासाठी समतोल ठेवला आहे, त्या प्रकारे आयुष्य जगतानाही असा समतोल राखता आला पाहिजे, असा मेसेज त्यांनी यातून देण्याचा प्रयत्न केला आहे. श्वानांना त्यांच्या पायाच्या प्रकारामुळे लाकडी शिडीवर चढणे फार अवघड असते, परंतु असे असताना हा श्वान अनेक अडचणींना तोंड देत शिडी चढत आहे. व्हिडिओमध्ये पुढे दाखवण्यात आले आहे की त्याच्याबरोबरचा एक श्वान आधीच टेरेसवर जाऊन उभा आहे. त्याला पाहून खाली असलेला श्वानही वर जाण्याचा प्रयत्न करत आहे. व्हिडिओमध्ये श्वान एका वेळी एक पाऊल पुढे टाकत वर चढण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यासाठी आवड असले तरी तो प्रयत्न करणे काही सोडत नाही. याच्या याच प्रकारे तुमची आयुष्यात प्रयत्न करण्याची इच्छा असेल तर यशाची शिडी चढण्यापासून तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही, हे शिकवणारा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ खूप पाहिला जात आहे आणि खूप पसंतही केला जात आहे. व्हिडिओ पाहणारे लोक त्यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. एका युजरने लिहिले की सर, प्रत्येक क्षेत्रात समतोल खूप महत्त्वाचा आहे. तर दुसऱ्या एका युजरने लिहिले आहे की सर, प्रयत्न करणाऱ्यांना कधीच अपयश येत नाही.